नमस्कार, माझं नाव उषा खराटे. मी आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर मी गावी गेली. गावी जात्या वेळेस काय व्हिडिओ काढणं झाला नाही, कारण खूप एमर्जन्सीमध्ये जावं लागलं. तर त्यासाठी काय मी हे नाही केलं, म्हणजे सांगितलं नाही का मी गावी वगैरे चालली म्हणून. नेहमी सांगत असते, पण त्या दिवशी काय समजलंच नाही. शनिवारला एकदम एमर्जन्सीमध्ये जावं लागलं आणि गा ट्रेनचं तिकीट पण नव्हतं, रिझर्वेशन वगैरे. तर आपलं जनरलचं तिकीट काढून लेडीजच्या डब्यामध्ये आम्ही गावी गेलो. गावी गेलो, माझं जे काम होतं ते काम वगैरे केलं आणि मग निघालो. तर मला तिथे शिवभोजन दिसलं बरं का. शिवभोजन दिसलं कारण लॉकडाऊनमध्ये शिवभोजन म्हणजे खूप वेगळं वाटलं होतं पोरांना, माझ्या मानसी मोंटूला, कारण पहिल्यांदा तो शब्द ऐकला होता पोरांनी पण आणि मी पण, शिवभोजन हा. तर आम्ही ना लॉकडाऊनमध्ये बरं का स्पेशल रिक्षा करून ना आम्ही शिवभोजन खायला गेलो होतो, मानसी, मोंटू, मी असं. तर त्याच्यानंतर गावाहून इकडे आल्यावर इकडे तर कधी शिवभोजन दिसलंच नाही मुंबईला. आणि गावात लॉकडाऊनमध्ये मी बऱ्याच वेळा शिवभोजन खाल्लं. कामानिमित्त गेलं का तिथे मी शिवभोजन खायची. आणि खरंच सांगते, एवढं चवदार होतं ते शिवभोजन ना की काय पण ते बनवणारे पण एकदम गरम गरम बनवून द्यायचे. तर त्याच्यामध्ये ना त्यांनी चपात्या, डाळ, भात आणि एवढी चवदार भाजी ना का लोकं तिथून घेऊन जायची पार्सल, एवढी ती भाजी बा चवदार होती बरं का. तर मी बऱ्याच वेळा खाल्लं होतं, म्हणजे आठवड्यातून दोन तीन वेळा मी ते खायची म्हणजे खायचीच. आणि गेलं म्हणजे कधी असं मिस करायचीच नाही शिवभोजनला. तर म्हणून मला ते खूप आवडतं शिवभोजन बरं का. आणि खरंच सांगू का, कुठल्याही जेवणावर बी शब्द असा लिहिलेला नसतो बरं का, कुठल्याच जेवणावर. तर मध्येच गिऱ्हाईक आलं, त्यासाठी फोन खाली ठेवायला लागला. तर सांगायचं हे होतं का ते कुठल्याही जेवणावरनं नाव लिहिलेलं नसतं का हे गरिबांचं जेवण आहे, स्पष्टपणे लिहिलेलं नसतं. मग तुम्ही फुटपाथवर खावा की नॉर्मल हॉटेलमध्ये खावा की कुठल्या फाय स्टार हॉटेलमध्ये खावा, जेवण ते जेवण. ते दिसलं असं लांबूनच पाहिलं शिवभोजन, तर मग मला लय असं वाटलं की आपण खूप दिवसानंतर शिवभोजन खाणार आहोत. तर मी माझ्या भावाला बोलली, चल आपण ना शिवभोजनच खाऊ. सोबती होते त्यांना मी बोलली, तुम्हाला जे खायचं ते खावा, पण मला शिवभोजन खायचं, मी शिवभोजन खाणार. तर भाऊ बोलला ठीक आहे चल. मग आम्ही गेलो, त्यांना पहिला विचारलं शिवभोजन आहे का, जेवण आहे का, तर बोलले हो आहे. मी आपलं जेवण करायला गेले, जेवणा जेवण ऑर्डर केलं, दोन प्लेटी दे बोलली मी त्यांना. तर भाऊ बोलला मला नाही खायचं, तू खा. तर मी बोलले ठीक आहे. तर मी माझी प्लेट खाल्ली बरं का, आणि भावाची पण प्लेट खाल्ली आणि थोडासा डाळ घेतलेली आणि थोडासा भात घेतलेला. भावाच्या ताटातला भात वगैरे घेतला आणि तिथे मी व्हिडिओ काढला जेवणाचा बरं का, तो टाकलेला आहे खामगावच्या जेवणाचा.
तर खरं सांगू का, ती भाजी शेवभाजी होती आणि अक्षरशः ना कच्चं मिरची पावडर होती त्याच्यावर, कच्ची मिरची पावडर होती. इतकी तिखट होती, इतकी तिखट होती, प्रमाणाच्या बाहेर तिखट होतं बरं का. पण जेवण ते जेवण असतं, त्यासाठी मी आणि बनवणाऱ्याला ना कधी दोष द्यायचा नसतो, कारण त्याला दोष दिला तर ते जेवण काही रिकवर होत नसतं वेळे. त्यांना न म्हणता काय आपलं मी जेवली बरं का. डाळ पातळ होती तर ते नॉर्मली खूप पातळ होती, प्रमाणाच्या बाहेर पातळ डाळ होती, पण असं काय हरकत नाही. तर मी त्यांना काय बोलली का, दादा कांदा वगैरे असेल तर मला द्या ना कांदा. मी एकदम चांगलं बोलली बरं, प्रेमाने बोलली, आपलं म्हणून बोलली का मला ना कांदा द्या, मला काहीतरी कच्चं खायची सवय आहे. तर ते काय बोलले का हो देतो, तसं तर बोलले कांदा भेटत नाही आहे. मी बोलली कांदा द्या मला, मला सवय आहे काहीतरी खायची कच्चं. तर बोलले ठीक आहे. तिथे एक लेडीज होती बरं का, तिला फक्त नॉर्मली कांदा मागितला तर त्या लेडीजने ना कांदा भेटतो का असं तसं वगैरे वगैरे काय काय बडबडली, पण मी काय ते आपलं लक्ष दिलं नाही. म्हणलं लेडीज कसं असतं, काम करून करून दमतात, थकतात, चिडचिड होतं, असं मनामध्ये असून मी त्यांना काय बोलली नाही. नंतर ते परत काहीतरी लेक्चर द्यायला लागले, तर मी त्यांना सरळ बोलली की शिवभोजन तुम्ही गुगलवर सर्च केलं ना तर ते डिश दिसेल कशी असते, आणि मोताळ्याला जाऊन बघा किती व्यवस्थित जेवण देते. ते एक जेंट्स आले आणि बोलायला लागले, काय तुम्ही व्हिडिओ का काढला आणि कशासाठी काढला. तर मी त्यांना बोलली की माझं यूट्यूब चॅनल आहे, मी टाकते त्याच्यावरती व्हिडिओ. तर ना उलटं सुलटं बघायला लागला एकदम रागाने. तर मी बोलली की दादा तुम्ही ना गुगलवर सर्च करा, असं मी व्यवस्थित बोलली. तर ते दादा म्हणायच्या लायकीचंच नाही, तो माणूसच असा मूर्ख आहे. तर मला पण घाई होती निघायची, तर मी काय जास्त लक्ष दिलं नाही, मी आपलं निघून गेली. तर त्याने माझ्या व्हिडिओला ना कमेंट बघा काय केली. काय तुम्ही ती कमेंट वाचा त्याची, ती कमेंट दाखवते मी तुम्हाला की त्याने कमेंट काय केली. तर मूर्ख माणसा, जेवण ते जेवण असतं, जेवण बनवायच्या काही पद्धती असतात आणि गिऱ्हाईकासोबत बोलण्याच्या पण काही पद्धती असतात. बोला काका.
चहा आहे का?
चहा नाही, नाश्ता आहे.
काय नाश्ता आहे?
तर तुम्ही ते कमेंट वाचा आणि बघा. आणि त्याला पण सांगते, तू पण आता हा व्हिडिओ नक्की बघ आणि बघितल्यानंतर ना विचार कर आणि नंतर विचार करून कमेंट कर. कारण तू कुठल्या पदाला आहे, काय पद आहे हे महत्त्वाचं नाही आहे, तू कसा आहे हे महत्त्वाचं आहे, माहिती आहे का? तू जर चांगला बोलला ना तर लाईन लागेल शिवभोजनसाठी. तुझं बोलणंच व्यवस्थित नाही म्हणून तुझ्या शिवभोजनमध्ये च्या तिथे कोणी येत नाही आहे, समजलं का? तर बस एवढंच सांगायचं होतं.